ओम नमोजी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा देवा तूच गणेशु सकलार्थमतिप्रकाशु. गणरायाच्या शुभागमनाचा उत्साह आनंद जो आहे तो सर्वत्र शिखराला गेलेला आहे. आणि अशा या स्थितीत आपण सगळेजण गणेश चतुर्थीच्या उत्सवांगभूत सर्वांची मनं कशी प्रफुल्लित झालेली आहेत. आज गणेश चतुर्थीच्या या काळात आपण सर्वांनी विशेष करून सनातन धर्मीयांनी लक्षात ठेवलं पाहिजे की हा गणेश चतुर्थीचा हा उत्सव आम्हा तुम्हा सर्वांना, आमच्या सर्वांच्या बुद्धीला चालना देणारा उत्सव आहे. गणेश ही बुद्धीची देवता, विद्येची देवता. आमच्या तुमच्या सगळ्यांची मती स्थिर व्हावी, शुद्ध व्हावी, पवित्र व्हावी आणि आपण आपल्या धर्माला, आपण आपल्या देशाला आवश्यक अशा प्रकारची कामगिरी जी आहे ती या मतीने करावी. त्यासाठी गणरायाला आपण सर्वांनी प्रार्थना केली पाहिजे. आज स्वातंत्र्याधिष्ठित होऊन इतकी वर्षे होऊन सुद्धा आम्ही सगळेजण जे आहोत ते आपल्या परकीय लोकांचे जे विचार आहेत, परकीय लोकांची संस्कृती जी आहे तिचा आपण सगळेजण स्वीकार करतो. पण आपल्याला जर बुद्धी आहे तर आपल्या बुद्धीने आपण विचार केला पाहिजे की या देशातली जी संस्कृती आहे त्या संस्कृतीचा आपण जीवनात स्वीकार केला पाहिजे. आपल्या मतीला हे विचार पटवले पाहिजेत की मी स्वधर्मी आहे, मी स्वदेशी आहे. आणि असं जर विचार आपल्या बुद्धीला पटवायचा असेल तर त्यासाठी गणरायानेच सद्बुद्धी आपणा सर्वांना द्यायला पाहिजे. गणेश चतुर्थीचा हा सण, हा उत्सव हा घरातल्या सगळ्या लोकांना एकत्रित करणारा उत्सव आहे. अनेक मतं, अनेक प्रवाह आपल्याकडे असतील, परंतु माझ्या सगळ्यांच्या मतांपेक्षा सर्वांच्या मताचा विचार जो आहे तो अभिप्रेत आहे. आणि म्हणून गणराय सर्वांना एकत्रित करणारा, सगळ्यांना एकत्रित घेऊन जाण्याचा संदेश देणारा हा अधिपती आहे, हा लीडर आहे. हे लीडर म्हणजे अधिकारी पण जे आहे ते घरामध्ये असलंच पाहिजे आणि त्यासाठी हा गणराय आम्हा तुम्हा सर्वांना त्याची प्रेरणा देतो. आपण सगळेजण घरामध्ये राहणारी लोकं आहोत. आपल्या घरामध्ये कसलीच विघ्न येऊ नयेत आणि आली असतील तर ती गणरायाच्या आशीर्वादाने दूर व्हावीत. हा संदेश आपणा सर्वांना या गणेश चतुर्थीच्या काळात या गुरुपीठाद्वारे आहे. आपण सगळेजण गणेश उत्सव थाटामाटात साजरा करा, घरातल्या सगळ्या लोकांना एकत्रित घेऊन हा उत्सव करा. त्याचप्रमाणे हा गणेश चतुर्थी जी आहे ही उपासना करण्याची तिथी आहे. ही चतुर्थी उपासनेची तिथी आहे. त्यामुळे आपण सगळ्यांनी गणरायाच्या समोर अथर्वशीर्ष पाठ करा, गणपती स्तोत्र म्हणा, गणेश स्तवन, गणेश हवन इत्यादी कार्ये करा. गणपतीच्या समोर अभिषेक करा आणि गणरायाला संतुष्ट करा. उपासनेसाठी प्रवृत्त झालेली ही देवता तुम्हा सर्वांना उदंड आयुष्य आणि आरोग्य देवो अशी गणरायाकडे प्रार्थना. मंगलमूर्ती मोरया.